नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महिला विकास मंडळ कुलाबा या संस्थेचा 73वा वाढदिवस दिनांक 28 ऑगस्ट रोजी मंडळाच्या सभागृहात साजरा झाला. अतिशय भव्य आणि सुंदर अशा सजवलेल्या सभागृहात विश्वस्त प्रमुख जयश्री संगीतराव, विश्वस्त नयना कदम, शुभांगी मंगरूळकर, मीनाक्षी खारगे, राधा पवार, अध्यक्षा उज्ज्वला ढोमणे, चिटणीस कविता भडके यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सोहळ्याचे औचित्य साधून "गूज मनीचे मनासंगे" या रामायण, महाभारत व शिवकालीन स्त्री व्यक्तिरेखांचा एकपात्री नाट्यविष्कार सादर करण्यात आला. त्यात कैकयी, देवयानी, वृषाली, उत्तरा व पुतळाबाई यांच्या मनीचे गूज अभिनय व कवितेतून उलगडण्यात आले. या व्यक्तिरेखा नागपूर येथील मयुरी टोंगळे, जानवी रोहित, राजश्री राजूरकर, ऐश्वर्या मोहरीर व प्रभा देऊस्कर यांनी सादर केले. अभ्यासपूर्ण लेखन, बहारदार अभिनय, साजेसे संगीत व प्रभावी प्रकाश योजना यामुळे साऱ्यांच्याच अभिनयाला उठाव आला. गच्च भरलेला सभागृह मंत्रमुग्ध झाला. कार्यक्रमानंतर असलेल्या अल्पोपहारातही महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृती जपण्यात आली होती. या कार्यक्रमात लेखिका जयश्री चिंतामणी संगीतराव मुंबई, दिग्दर्शिका प्रभा विजय देऊस्कर, कलाकार सरस्वती नाट्य मंडळ नागपूर, कैकयी मयुरी टोंगळे, देवयानी जानवी रोहित, वृषाली राजश्री राजूरकर, उत्तरा ऐश्वर्या मोहरीर, पुतळाबाई प्रभा देऊस्कर, काव्यसाज जयश्री संगीतराव, पार्श्वसंगीत अभिषेक राणे, प्रकाश योजना नेहा ओक. सर्व कलाकारांनी सादर केलेला एक सुंदर नाट्याविष्कार प्रेक्षकांच्या मनाला भुरळ घालून गेला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.